कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरच्या नेप्ती उपबाजार समितीचा नामकरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झालाय. कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरच्या नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदास एकनाथ कोतकर यांचं नाव नेप्ती उपबाजार समितीला देण्यात आलंय. हा नामकरण समारंभ सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री शिवाजीराव कर्डिले हे होते. नेप्ती उपबाजार समितीत शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत आहे. पारदर्शी कारभार करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्यामुळेच सलग 15 वर्ष एक हाती सत्ता मतदारांनी दिली आहे. तत्कालीन सभापती भानुदास कोतकर यांच्यामुळेच नगर बाजार समितीने राज्यात नावलौकिक मिळवलाय. काही कारणांमुळे बाजार समितीची प्रगती खुंटली होती, परंतु आता लवकरच बाजार समितीचा विस्तार केला जाणार असल्याचं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री शिवाजी कर्डिले यांनी केलंय. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय vikhe पाटील, माजी आमदार अरुण जगताप, माजी सभापती भानुदास कोतकर, माजी आमदार नामदेव पवार, माजी आमदार अण्णासाहेब माने, उद्योजक मंगलदास बांदल, सचिन कोतकर, संचालिका सुरेखा कोतकर, माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर, सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, युवा नेते अक्षय कर्डिले, तालुका अध्यक्ष दीपक कारले, चेअरमन विलास शिंदे, अविनाश घुले, सहसचिव सचिन सातपुते यांच्यासह बाजार समितीचे संचालक, कर्मचारी, केडगावकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसभापती रभाजी सूळ, संतोष म्हस्के यांच्यासह
बोललो चांगलं असं नका बोलू, म्हणजे भैया भैया हे आता काका बसून गेले काका कडले जर जसं तुम्ही चांगलं तुमच्यासमोर ह्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यासमोर जाहीर बोललो असतो. आता काय मी नाही, आता ते गेले दुर्दैवाने, ते आज आजारी असलं तर. आणि मला आधी बोलत होतो, आपल्याला माहिती आहे, एखादा तास किंवा दीड तास त्यांना जास्त कार्यक्रम होत नाही. तेच या maharashtra मध्ये कसे भाग्यवान आमदार आहेत की गाव गेलो हनुमान बाहेर काय नाही. हा हा म्हणून असे भाग्यवान माणसंसुद्धा कधी कधी असे जन्माला येत असतात सगळे पाहुणे. म्हणजे मी चुकीचं नाही बोल, तुम्हाला काय माहिती आहे, आमची जुगलबंदी नेहमी असते. तुम्हाला वाटायचं हे काय बोलते ना पवारसाहेब, ही अशी वस्तू तिथे ते काय म्हणतो काही नाही, जाऊ द्या. तसं मला एक दिवस कोणतरी म्हणलं, माने साहेब म्हणले मला नऊ नाथांनी काय दिलं म्हणजे म्हणजे सोन्याची ईट दिली आणि त्यांनी काढून दुसऱ्याला आणि ते जे ज्याला घ्यायचे म्हणला कोणी म्हणजे टाकली नव्हती कोणी, ज्याला काय माहिती सोन्याची होती का कोणती, असंच म्हणायचं तुम्हाला तुमच्या भाषणामधून सांगा. मी म्हणून या मार्केट कमिटीचा इतिहास सांगता सांगता राहिलो. जवळजवळ 40-50 कोटी रुपये आम्हाला या असे उभं राहिले. बाकी ICICI बँकेचं कर्ज घेतलं. या मार्केट कमिटीचा इतिहास मला सगळ्या नेत्यांनी maharashtra तल्या विचार आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेब असतील, आबा असतील, या सगळ्या नेत्यांनी बोले भानुदास तू हे मार्केट कमिटी उभी केली कशी? आमच्याकडे सगळे आहे, सत्ता आहे, सगळे होत नाही, एक तर पैसा घालायचा तर घालायचा कसा? असेच प्रश्न मला अनेक नेत्यांनी विचारले. आता त्यांचं नाव घेणं इथं योग्य नाही, बरोबर नाही. म्हणून या मार्केट कमिटीचा इतिहास असा मी आपल्या सर्व संचालकाला आणि ह्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगल की हे मार्केट कमिटी तुमची नव्हे, हे मार्केट कमिटी कर्मचाऱ्याची नव्हे, हे मार्केट कमिटी आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याच्या भावाला दरमहा मिळाला.
एवढं मोठं त्या ठिकाणी रूप होईल, निर्माण होईल असं कधीच मला वाटत नव्हतं. परंतु आज नगर शहराच्या हाकेच्या अंतरावरच आज पाहतो का नेप्ती उपबाजार समिती उभं करण्याचं काम झालं आणि त्यातले त्यात खासदार साहेब तुमचं फार मोठं योगदान आहे आम्हाला. तुम्ही जर कदाचित नॅशनल हायवे केला नसता, क्रॉसिंगचा रस्ता जर झाला नसता तर परत आम्हाला इथं गर्दी आणि ट्रॅफिक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होण्याचं काम झालं असतं. आता खासदार साहेब आपल्या देशामध्ये सरकार आहे, सत्ता आहे, एकच काम करा का आता कांदा एक्सपोर्ट कशा करता येईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण त्यामध्ये करावं. कारण नगर जिल्हा हा कांदा पिकवणारा जिल्हा आहे आणि कांद्यामुळंच खाला आपला पराभव पण झाला आहे. तर आपण आता थोडीशी तिची दखल आणि त्याची विचार करण्याचं काम आपण करावं ही अपेक्षा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय. कारण बाजार समितीची अजून मोठी प्रगती करायची, परंतु प्रगती होत असताना आता भानाभाऊ पुण्याला असल्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळे काही प्रगती खुटण्याचं काम झालं. 11 एकर जमीन आपण आता नगर रोडला खरेदी केली, तिथेही सुद्धा मोठे भव्य दिव्य त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का बाजारपेठ आपण उभा करतोय. जनावरांचा बाजार पूर्वीच्या बाळकी गावामध्ये भरत होता, तो बाजारही आता बंद पडत चाललाय. मग मोठा बाजार त्या जनावरांचा तयार करावा याचा प्लॅन भानाभाऊच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ पूर्णपणे तयार करण्याचं काम केलं.
थोड्या दिवसातच त्याचं काम भूमिपूजन सुद्धा करून ती काम मार्गी लावण्याचा प्रयत्न 100% होईल. आणि इथंच ह्या उपबाजार समितीच्या शेजारी 7 एकर जमीन शिल्लक आहे. आता 7 एकर जमिनीचा तो सुद्धा भानुभाऊच्या माध्यमातूनच त्याचा प्लॅन पण तयार केलेला आहे. त्याचं येणे झालं, त्याचा प्लॅन तयार झाला, ते लवकरात लवकर उभा कसं राहील याचा प्रयत्न करण्याचं काम केलं पाहिजे. कारण गर्दी आपल्याला माहिती आहे का ही सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग आता त्या गर्दी जेवढी जेवढी वाढलं तेवढं तेवढं आपल्याला माहिती आहे का सोय उपलब्धता निश्चितपणे करून देणं ही बाजार समिती चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि आमच्या सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता करण्याचा प्रयत्न करून केला जाईल. काकाचा नेहमी मधून मधून आम्हाला बऱ्यापैकी त्याचा सहकार्य आता मदत होती.
पाहायला मिळतं. केडगावमध्ये देखील ज्यावेळेला केंद्र सरकारच्या माध्यमातून फेज 1 पाण्याची योजना निर्माण करायची होती, तर आज आम्ही त्या नगरच्या अगोदर पाणी जर कुठे येत असेल तर ते फेज 1 पाणी योजनेच्या माध्यमातून ते केडगावला पहिला पाणी येतं आणि नंतर नगरला जातं. अशी देखील खरं तर भाऊंनी ही वेगळी संकल्पना इथपर्यंत आणली आणि म्हणून आज या विकासाला चालना मिळण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्याकडे या सगळ्या भागांमध्ये केडगावच्या उपनगरामध्ये झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे केडगावची एक वेगळी ओळख, नगरचं सगळ्यात मोठं उपनगर म्हणून त्या केडगावची एक वेगळी ओळख आज या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या कामाला चालना देण्याचं काम आदरणीय बाणाभाऊंनी केलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या कामांचा उल्लेख खरं तर करता येईल. व्यापारी वर्ग असतील, आमचा शेतकरी बांधव असेल, आमचा कष्टकरी असणारा तात्यांच्या संघटनेमध्ये काम करणारे आमचे हमाल मापाडी बांधव असतील, हे सगळे लोक आज या माध्यमातून अनेक प्रश्नांच्या बाबतीमध्ये आजही भाऊंचं नाव हे अग्रगण्यनं या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या कामांमध्ये त्यांचा सातत्याने हिरिरीनं पाठपुरावा असतो. आजही ते इथं नगरमध्ये नसले तरी सातत्याने मार्केट कमिटीच्या बाबतीमधला प्रश्न असतील, इथल्या वेगवेगळ्या अडचणी असतील, त्याच्यावरती देखील सातत्याने भाऊ हे बारकाने लक्ष ठेवून असतात. असं काम हे सातत्याने भाऊंचं सुरू असतं.
Bureau report, news today 24, Ahmednagar.